राम कृष्ण हरे जय जय राम कृष्ण हरे, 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 राम कृष्ण हरे जय जय राम कृष्ण कृष्ण हरे जय जय राम कृष्ण हरे, राम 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 कृष्ण हरे जय जय राम कृष्ण
काय शिंदे साहेबांनी इकडे आपल्याकडे जेवढ्या सुविधा केल्यात सगळ्या एक नंबर मध्ये आहे. ती वारकऱ्यांच्यासाठी अकरा लाखाचा विमा केलेला आहे. दोन दोन तीन तीन किलोमीटर आरोग्य सेवा पुरवलेली आहे. पुन्हा स्वच्छतेचं पण एक नंबरच आहे. कचरा निर्मूलनचं पण पाठीमागे लगेच चालू आहे. पाण्याशिवाय सगळी सोय आहे रस्त्याला. पंढरपुरात अजूनपर्यंत कोण मुख्यमंत्री आदल्या दिवशी येऊन गेलेला नाही. एकनाथ शिंदे साहेब दोन वेळा आदल्या दिवशी येऊन गेलेला आहे. सगळे बघून देखरेख करून सगळे आरोग्य सुविधा, पाण्याची सुविधा सगळं बघून गेले.
राम कृष्ण हरे जय जय राम कृष्ण हरे, राम कृष्ण हरे जय जय राम कृष्ण हरे.
चंद्रभागा अजूनपर्यंत साफ कुणी केलं नव्हते. मुख्यमंत्री आल्यापासून चार चार दिवस आधी येऊन पूर्ण सगळी स्वच्छता केलेली आहे चंद्रभागा.
घुमला गजर आभाळी, विठ्ठल विठ्ठल जय हरी, विठ्ठल विठ्ठल जय हरी, विठ्ठल विठ्ठल जय हरी.